प्रिसिशन कॅमशाफ्ट किंवा बालाजी अमाइन्स या लोकांनी भरपूर CRSमधनं पैसे दिलेले आहेत. तर बालाजी अमाइन्स यांनी CRSमधनं पैसे देताना विद्युत दाहिनी तुळजापूर वेसेस करून दिली होती जवळजवळ 1 कोटी 27 लाख रुपयाला, आणि ती कॉर्पोरेशनला हँडल केली. आणि त्यासाठी 2 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट मनीष एंटरप्राइजला दिला होता, काही रिपेरी करण्यासाठी किंवा काय करण्यासाठी. 2 वर्ष कंप्लीट झाल्यावर मी परवा तिथं आमचे एक नातेवाईक वारले म्हणून बघायला गेलं, ती विद्युत दाहिनी गेले 10 दिवस झाले बंद आहे. एखादा माणूस CRSमधनं एवढं पैसे देतो आणि आपल्या सुशिक्षित गावासाठी किंवा स्मार्ट सिटीसाठी एवढं करतो आहे, तर त्याचा काय फायदा आहे? 1.25 कोटी रुपयाचे पाण्यात आणि तिकडं विचारायला गेलं की सांगते आज होईल, उद्या होईल, परवा होईल, तेवढं होईल. मग हे जर कॉर्पोरेशनला जर जमत नसलं तर त्या लोकांनी त्या मनीषला परत कॉन्ट्रॅक्ट द्यावा. ते बालाजी अमाइन्स ते कॉन्ट्रॅक्टर किंवा काही गावात सामाजिक संस्था आहेत ते 5-5 वर्षासाठी बघतात मेंटेनन्सचं, ते बघतील, तसं करावं. नावाला स्मार्ट सिटी आपण फक्त म्हणतो, कुठली गोष्ट काही होत नाही. CRSमधनं या कंपन्या पैसे देतात, बालाजी अमाइन्स, प्रिसिशन कॅमशाफ्ट, पण त्याचं मेंटेनन्स करणं सुद्धा एक कॉर्पोरेशनचं काम आहे. आज सिव्हिलमध्ये प्रिसिशन कॅमशाफ्टनी मशीन दिलेले आहेत किडनीसाठी, व्यवस्थित चालू आहेत, मेंटेनन्स स्वतःजवळ ठेवलं तर. मग जेव्हा हँडओव्हर करून घेता तुम्ही लोक तर असं बंद ठेवण्यात काय अर्थ आहे मग? आणि मग तिथं गेलं की उत्तरं मिळतात, तिकडं स्मशानभूमीत घेऊन जावा की. अरे त्या माणसाने CRSमधनं बालाजी अमाइन्सनी 1.25 कोटी रुपये खर्च करून एवढं सुशोभित स्मशानभूमी केली आहे आणि मग त्याचं मेंटेनन्स होत तर काय मतलब आहे? आज डफरीन चौकात सुद्धा बालाजी अमाइन्सने मोठं हॉस्पिटल तयार करून दिले, ते सध्याला आहे, थोड्या दिवसांनी बंद पडलं, काय मतलब आहे? या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे कॉर्पोरेशनने, आपण काय करतो काय नाही हँडओव्हर करताना. हे माझं म्हणणं आहे. म्हणजे असं चिकार गोष्टी आहेत, पण ही पर्टिक्युलर गोष्ट मला लक्षात आली, 2 वर्षात नवीन मशीन बसवलेली जर बंद पडल्यानंतर जर चालू होत नसेल तर त्या माणसाने दिलेल्याचे पैसे काय मातीमोल आहेत का काय आहेत म्हणजे? याचं कोण लक्ष देणार आहे? तिथं विचारायला गेलं तर आज होते, उद्या होते, परवा होते. या 10 दिवसात मी 2 माहिती घेऊन गेलते, तिकडं घेऊन जावा की कंबर तलावला तिथं आहे म्हणतात, काय मतलब आहे?
लेखी स्वरूपात त्यांनी तुम्ही तक्रार केली का? लेखी स्वरूपात महापालिकेकडे तक्रार केली का तुम्ही?
काय करणार? तिथं कोण विचारतच नाही, तिथं गेलं तर कोण विचार
तक्रार केलेला आहे का तुमच्याकडे? तक्रार केलेलं काय आहे का?
नाही. मी केलं पण तिथं गेल्यावर कोण उत्तर देत नाही साहेब. मी जाऊन आलो तिकडं, हां ते मी ह्या साहेबाला सांगितले, त्या साहेबाला, इथं आम्हाला साहेब लोक विचारत सुद्धा नाही. आणि 2-2 तास बाहेर उभारणार, कोण उभारणार आहे बाहेर 2-2 तास तुमची वाट बघत? उद्योजक आहे शेवटी आम्ही, किंवा एक सामाजिक एक गावासाठी स्मार्ट सिटीसाठी आम्ही बघतो हे सगळं, काय ह्याच्या आमच्या घरच्यासाठी बघत नाही आहे.